पुण्यातील शिवाजीनगर भागातील एकबोटे कॉलनीतील परिसरामध्ये मध्यरात्री 1:30 ते 2च्या सुमारास 2 ते 3 मुलं आली आणि कंपाऊंडच्या बाहेरूनच त्यांनी चार चाकी गाड्यांवरती दगडफेक केली. त्यात एका गाडीची काच फुटलेली आहे. पुण्यातली ही घटना आता उघड झाली आहे. संबंधित तरुण हे सध्या फरार आहेत आणि ही संपूर्ण घटना आहे ती सीसीटीव्हीत कैद झाली आहे. सोसायटीकरांनी या संबंधी पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे. मिकी घई आमचे पुण्याचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. मिकी, नक्की प्रकार काय घडलेला आहे?
रेश्मा, खरं तर काल रात्रीची ही घटना आहे. शिवाजीनगर परिसरातील एकबोटे कॉलनी आहे, त्या ठिकाणी असलेले हे विजय बिल्डिंग म्हणून आहे. त्या ठिकाणी काल रात्री 1:30-2च्या सुमारास तीन मुलं ऍक्टिवावर आली आणि कंपाऊंडच्या बाहेरूनच, जसं आपण सीसीटीव्ही मध्ये बघत असाल की कंपाऊंडच्या बाहेरूनच जे मोठे मोठे दगड आहेत ते फेकून त्या ठिकाणी पार्किंगमध्ये असलेले जे चारचाकी वाहनं होती त्यांना फेकून मारत होती.
हम्म हम्म हम्म
3 ते 4 दगड या ठिकाणी मारली. त्यानंतर एका गाडीचं काच देखील फुटलेलं आहे. त्या ठिकाणी मोठा आवाज झाल्याने त्या ठिकाणी जे राहणारे लोक होते ते पळून खाली आले, परंतु त्या ठिकाणीहून जे ऍक्टिवावर जे मुलं आली होती ते त्यांनी त्या ठिकाणाहून पळ काढलेली आहे.
हम्म हम्म
याच्या अगोदर देखील अशीच घटना घडली होती, परंतु घरांचे खिडक्या असे फोडले जायचे.
बरं.
त्यावेळी देखील या सोसायटीत राहणाऱ्या लोकांनी पोलीस स्टेशनला, खडक पोलीस स्टेशनला या संदर्भात तक्रार दिली होती.
हम्म हम्म
त्यानंतर त्या सोसायटीमध्ये त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरा देखील बसवलेले आहेत.
हम्म हम्म
परंतु आता जे हे दृश्य आपण सीसीटीव्ही मध्ये बघत आहोत, जे आरोपी आहेत ते त्यांचे चेहरे अजून देखील स्पष्ट दिसत नाहीये, क्लिअर दिसत नाहीये.
हो.
त्यामुळे आता पोलीस यांचा तपास करत आहेत, हे आरोपी कुठले आहेत, कोण आहेत. आता जे सोसायटीमध्ये राहणारे लोक आहेत त्यांची मागणी आहे की या एरियामध्ये, या भागामध्ये अजून देखील नाईट पेट्रोलिंग वाढावी, पोलिसांनी वाढवण्याची गरज आहे.
हम्म
वारंवार अशी घटना घडत आहेत पुण्यात आणि त्यामुळं पोलिसांकडे आता त्यांनी तक्रार दिलेली आहे.
नक्कीच.
रेश्मा.
मिकी, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. काही दिवसांपूर्वी पुण्यात जळीतकांड घडलेलं होतं आणि त्यानंतर आता पुण्यातल्या या भागामध्ये दगडफेकीचा प्रकार समोर आलेला आहे.